नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. बागायतदार बंधूंनो, आपण कमीत कमी खर्चात काम करण्याचा प्रयत्न करतोय. चांगलं यश आपल्याला त्यात मिळताना दिसतंय. आपल्या कंपनीनं यश फर्टिलायझरनं यश ॲग्रो ॲप डेव्हलप केले 3 वर्षापूर्वी आणि ते अत्यंत सुंदर आणि चांगल्या पद्धतीनं काम करते. बागायतदार बंधूंनो, माझी विनंती आहे आपल्याला की ही जी विपरीत परिस्थिती आहे, ह्या परिस्थितीत जर आपल्याला समजत नसेल कोणत्या फवारण्या कराव्यात आणि काय करावं, तर त्यासाठी अत्यंत कमी दरात खाली जो नंबर दिला आहे राहुल पाटील आणि सुशांत सरांचा, त्या नंबरवर कॉल करा आणि कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी यश ॲग्रो ॲप आपल्या मोबाईलवर डाउनलोड करून घ्या आणि त्याच्यावर ते जे छाटणीची तारीख सांगतील त्या पद्धतीनं टाकून द्या आणि त्याच्यावर ज्या स्प्रे येतील त्या स्प्रेच्या नियोजनानं काम करण्याचा प्रयत्न करा. नाशिक विभागासाठी वेगळे स्प्रे असतात, सोलापूर विभागासाठी वेगळे असतात, विजापूर विभागासाठी वेगळे असतात, सांगली डिव्हिजनसाठी वेगळे स्प्रे आहेत. म्हणजे जे ते वातावरण बघून ते ते वेगळे स्प्रे देण्याचा प्रयत्न केला आहे. वेगवेगळ्या व्हरायटी असतील त्याचे GAचे शेड्यूल वेगवेगळे देण्याचा प्रयत्न केला आहे बागायतदार बंधूंनो. पण कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.